नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जाते चिंचोड कांदा अवकलेले अठराशे क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर तेराशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर सोळाशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर पंधराशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर पंधराशे बारा रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर पंधराशे पासष्ट रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल. सिन्नर नारायणगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर पंधराशे रुपये क्विंटल.